काल Manoj Jarange यांच्या मागण्या पूर्ण झाल्या. थोडक्यात त्यांना आरक्षण मिळालं. पण हे आरक्षण मिळण्या अगोदर त्यांनी समोर बसलेल्या अभ्यासकांना सरकार जो जी आर काढणार आहे तो मान्य आहे का याबद्दल विचारलं. अभ्यासकांनी देखील हो उत्तर दिलं. त्यानंतर स्टेजवरती असलेले मंत्री, आमदार आणि नेते हे जरांगेंनी उपोषण सोडलं अशी मागणी करायला लागतात. पण या सर्वांच्या गोंधळामध्ये जरांगे पाटील यांच्या मनामध्ये कुठेतरी खंत होती आणि या चौघामध्ये बोलून जातात विखे पाटील, मागच्या वेळेस या सरकारने आम्हाला धोका दिलाय, जर का यावेळेस तुम्ही धोका दिला तर तुमच्या दारासमोर येऊन बसेल. तर दुसरीकडे बसलेले शिवेंद्र राजे यांच्याकडे बघत Manoj Jarange म्हणाले, आम्ही तुमच्या बोलण्यावरती विश्वास ठेवतोय, पण यावरून एकच चित्र निर्माण होते, अजूनही Manoj Jarange यांना सरकारवरती भरोसा नाही. कारण की ज्यावेळेस एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी सगळ्या सोयऱ्याचा जी आर काढला होता, त्यानंतर कुठलंही काम झालेलं नाही. त्यावेळेस शिंदेच्या हातून जो जी आर भेटला होता त्यावेळेस जरांगे पाटील आणि मराठ्यांना हे समजलं होतं सरकारने आपली मोठी फसवणूक केली. आत्ताही तसंच काही Manoj Jarange यांना सरकारने फसवलंय का? कारण की जी आरमध्ये गोष्टी वेगळ्या आहेत आणि जरांगे पाटलांनी केलेल्या मागण्या वेगळ्या आहेत. जरांगे पाटील यांच्या मागण्यावरती जो जी आर काढलाय त्याच्यावरती शंका येण्याचे कारणही तसंच आहेत. चला सविस्तर या व्हिडिओमधून आपण पाहू मराठ्यांना आरक्षण भेटलंय की सरकारने पुन्हा एकदा त्यांची फसवणूक केली. सरकारने जो जी आर काढलाय त्याच्यावरती शंका घेण्याचं पहिलं कारण म्हणजे Manoj Jarange यांनी केलेल्या प्रमुख मागण्या. त्यामध्ये जरांगे म्हणाले, कुणबी आणि मराठा एकच आहे हे मान्य करा, हैदराबाद गॅजेट लागू करा, त्याची तात्काळ अंमलबजावणी करा, या जरांगे पाटलांच्या प्रमुख मागण्या होत्या. सरकारने मराठ्यांना जे आश्वासन दिले त्या सगळ्यांमध्ये काही ना काही त्रुटी आढळून येते. जसं की हैदराबाद गॅजेट लागू झाल्यानंतर मराठवाड्यामधील सर्व मराठा कुणबी होईल असं सरकारने सांगितल्याप्रमाणे या मसुद्यामध्ये पात्र हा शब्द होता, म्हणजे जे पात्र असतील तीच लोक. तुम्ही जर मराठवाड्यामध्ये पूर्वीपासून राहत असाल तर त्याचे पुरावे सादर करणं, त्यानंतर आपल्या कुळातील कुणबी नोंद आहे याचे देखील पुरावे देणं महत्त्वाचं आहे. म्हणजेच की जरांगे पाटलांनी जो सरसकट शब्द वापरला होता त्याच्यावरती सरकारने नियंत्रण आणलंय, म्हणजेच सरसकट सर्वांना हे आरक्षण भेटणार नाही. जे ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या आहेत फक्त त्यांनाच कुणबी होता येईल. जरांगे पाटलांची मागणी होती कुणबी आणि मराठा एकच आहे, पण या शब्दावरती सरकार म्हटलंय तांत्रिक तपास करून विचार करून याच्यावरती निर्णय घेऊ, म्हणजेच मराठा आणि कुणबी एकच आहे या मागण्यावरती देखील सरकारने ठामपणे जी आर काढलेला नाही. सरकारने ज्या पद्धतीने जरांगे यांच्या मागण्या पूर्ण केल्यात त्याच्यावरती संशय तर निर्माण होतोच, पण संशय निर्माण होण्याचं दुसरं एक कारण म्हणजे साधलेला टायमिंग. आपल्या सर्वांना आठवत असेल जेव्हा जरांगे पाटील मागच्या वेळेस मराठा आरक्षणाच्या मुद्द्यासाठी वाशीमध्ये आले होते तेव्हा लगेचच त्यांना दुसऱ्या दिवशी मराठ्यांना आरक्षण दिलं, त्याचा जी आर दिला असं सांगून त्यांना परत पुन्हा पाठवलं होतं. पण यावेळेसची परिस्थिती जरा वेगळी होती. जरांगे पाटील मागच्या वेळेस आरक्षणाच्या मुद्द्यासाठी जेव्हा मुंबईमध्ये आले होते तेव्हा त्यांच्याबरोबर लाखो मराठा होते, पण यावेळेस तेच मराठा दुपटीने वाढले होते आणि त्यांनी उपोषणाचं ठिकाण आझाद मैदान निवडलं होतं. जरांगेंचं उपोषण चालू झालं. उपोषणाला पाच दिवस होऊन गेले तरी देखील सरकारकडून कोणतीही समिती किंवा कोणतेही मंत्रिमंडळ त्यांच्या भेटीसाठी या पाच दिवसात आलं नव्हतं. पण या पाच दिवसामध्ये मराठ्यांचं मुंबईमधील आंदोलन हाताबाहेर चाललंय असं चित्र जरांगे पाटलांना सुद्धा दिसायला सुरुवात झाली होती. मुंबईमधील मराठ्यांचे सोशल मीडियावरती व्हायरल होणारे फोटो, व्हिडिओ, कोर्टामध्ये मराठ्यांविरुद्ध दाखवलेले ते पुरावे, त्यामध्येच कोर्टाने दिलेला आदेश तीन वाजेपर्यंत मुंबई मराठ्यांनी खाली करायची, या सर्वावरून असंच चित्र निर्माण झालं होतं. आता कुठेतरी माघार घ्यावा लागेल, कारण की जरांगे पाटील पहिल्यापासून म्हणत होते कोर्टाचा जो आदेश आहे तो आम्ही मान्य करणार. पण हेच टायमिंग साधून समिती जरांगे यांच्या व्यासपीठावरती दाखल झाली. जरांगे पाटील समितीने जे सांगितलं त्या मागण्या अमान्य करून हे आंदोलन आठवडाभर पुढे चालू ठेवतील असं चित्रसुद्धा दिसत नव्हतं. एकीकडे कोर्टामधून सांगण्यात आलं तीन वाजेपर्यंत मुंबई खाली करायची, दुसरीकडे समिती जरांगे यांना भेटण्यासाठी येते, त्यामध्ये आम्ही मराठ्यांना आरक्षण दिलंय असं सांगते. यामध्ये जरांगे पाटील यांच्या प्रमुख मागण्या त्या बाजूलाच राहिल्या, पण समितीने ज्या मागण्या पूर्ण केल्या त्यावरती जरांगे पाटलांना समाधान मानावं लागले. पण एवढं सर्व होऊन देखील जरांगे पाटील भर स्टेजवरती राधाकृष्ण विखे यांना म्हणाले, जर सरकारने आमच्याबरोबर दगाफटका केला तर आम्ही पुन्हा मुंबईत येऊ. पण पुन्हा जरांगे पाटील एवढा मोठ्या संख्येने मराठ्यांना घेऊन मुंबईमध्ये येण्याचे चान्सही कमी आहेत. जर सरकारने Manoj Jarange यांची फसवणूक केली तर जरांगे पाटलांना एवढं मोठं आंदोलन उभारता येणार नाही असं बोललं जातंय. म्हणजे एकंदरीत जर पाहिलं, सरकारने जरांगे यांचं महत्त्व कमी करण्यासाठी हा संपूर्ण केलेला प्लॅनिंग होता. समजा सरकारने जो जी आर काढलाय आणि त्याच्यामधील मागण्या पूर्ण झाल्या नाही तर जरांगे पाटील दोन वेळेस सरकारने दिलेल्या खोट्या आश्वासनावरती थांबले हे असं स्पष्ट होईल. या सर्व गोष्टींमुळे Manoj Jarange यांच्यासाठी मोठी अडचण निर्माण होऊ शकते, कारण की ज्यावेळेस जी आर मिळाला तो वाचणं, त्याच्यामध्ये प्रोसेस काढणं आणि निर्णय घेणं याच्यामध्ये कुठेतरी घाई गडबड झाल्याचं दिसून येतं. कारण की मराठा आरक्षणाचा जो जी आर आलाय त्याच्या एक तासामध्येच जरांगे पाटलांनी निर्णय घेतला, मराठ्यांना आरक्षण भेटलंय. सरकारने काढलेल्या या जी आरवरती चार ते पाच तास चर्चा व्हायला हवी होती, मराठा बांधवांना हा जी आर दाखवायला हवा होता. पण सरकारने काढलेला जी आर फक्त अभ्यासकांना दाखवण्यात आला, एक तासात निर्णय घेण्यात आला, आपल्या मागण्या मान्य झाल्या, आम्ही उपोषण सोडतोय, आमचं आंदोलन मागं घेतोय, अशा घोषणा यावेळेस पण झाल्या आणि मागच्या वेळेस पण झाल्या होत्या. अगोदर जरांगे पाटलांनी हे सांगितलं होतं आपल्या मागण्या मान्य झाल्या, त्यानंतर पुन्हा सरकारवरती पलटवार करत सांगितलं सरकारने आपल्याला धोका दिला. यावेळेस देखील घाई गडबडीमध्ये जी आर वाचला आणि त्याचा निर्णय घेऊन टाकला. जर पुन्हा असं झालं, सरकारने आपल्याला फसवलं, पुन्हा आरक्षणासाठी एवढं मोठं आंदोलन उभा करणं जरांगे यांच्यासाठी सोपं असणार नाही. जरांगे पाटील यांची मूळ मागणी काय होती ही त्या जी आरमध्ये लिहिलेलीच नाही. त्यांची मागणी होती कुणबी प्रमाणपत्र घेऊन मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण द्यावं ही त्यांची मागणी होती. पण मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितलं, मी सरसकट मराठ्यांना आरक्षण देऊ शकत नाही. हा जी आर सरकारने काढलाय तरी देखील जरांगे पाटील यांनी तो मान्य केलाय. जरांगे पाटील जेव्हापासून मराठा आरक्षणाचा मुद्दा मांडतायत तेव्हापासून ते Devendra Fadnavis यांच्यावरती सातत्याने टीका करतायत. असं पाहिलं तर शासनामध्ये दोन उपमुख्यमंत्री, एक मुख्यमंत्री आहेत, पण अजित पवार, एकनाथ शिंदे यांच्या विरोधात जरांगे पाटील एकही शब्द बोलत नव्हते. दुसरीकडे एकनाथ शिंदे या आंदोलनाच्या पाठीमागे आहे असं देखील बोललं जात होतं. कारण की व्यासपीठावरती देखील जरांगे पाटलांनी राधाकृष्ण विखे यांना विनंती केली, मी माझं उपोषण थांबवतोय, पण आमची एक विनंती आहे, मुख्यमंत्री Devendra Fadnavis, अजित पवार, एकनाथ शिंदे या सर्वांनी स्टेजवरती यावे. यांच्यामध्ये जे काही वाद होते ते आता संपूर्ण संपलेत. जरांगेंच्या या मागणीवरती विखे म्हणाले, मी जर अगोदर सांगितलं असतं तर आपण तिघांनाही अगोदर माहिती दिली असती, पण आता ते जागेवरती नसतील. त्यावरती जरांगे म्हणाले, ते आले काय नाही आले काय आम्हाला काही फरक पडत नाही, पण आमच्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये जो काही वाद होता तो आता मिटलाय. जरांगेंना आरक्षण मिळालं म्हणून त्यांनी असं बोलून दाखवलं. याशिवाय त्यांनी सर्वात महत्त्वाचा निर्णय तेव्हा घेतला जेव्हा त्यांनी अभ्यासकांकडून हा जी आर वाचला. याशिवाय लोकांना विचारलं, मी उपोषण सोडू का, आंदोलन मागं घेऊ का? आपल्या मागण्या सरकारने पूर्ण मान्य केल्यात. त्यावेळेस मराठ्यांनी देखील मोठ्या उत्साहामध्ये प्रतिसाद दिला, हो उपोषण मागे घ्या. जे जी लोक म्हणत होती जर यावेळेस जर सरकारने दगाफटका केला तर जरांगे यांचं महत्त्व कमी होईल, प्रत्यक्षात त्यांनी स्टेजवरती बोलून दाखवलं, आमच्याबरोबर दगाफटका मागच्या वेळेस झाला होता, यावेळेस झालं तर आम्ही कोणालाही सोडणार नाही. म्हणजे एकंदरीत चित्र असंच दिसतंय, महाराष्ट्रातील मराठ्यांचा Manoj Jarange यांना कायमचा पाठिंबा राहील. यावेळेस सरकारने धोका देऊ किंवा आरक्षण देऊ.